राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार इंग्लंडमधील वाघनखे छत्रपती शिवरायांची असल्याची माहिती सांगत आहेत. मात्र ती वाघनखे शिवाजी महाराजांची नसून बनावट असल्याची माहिती कोल्हापुरातील ज्येष्ठ इतिहास संशोधक इंद्रजीत देशमुख यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय माननीय सांस्कृतिक मंत्री सभागृहाच्या पटलावर धडधडीत असत्य आणि खोटं बोलायला लागलेत असं माझं म्हणणं आहे. त्यांनी इतिहासाचा अभ्यास करावा. याच्या अगोदर सुद्धा त्यांच्या संबंधित खात्याला मी वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे आणि ही एवढी त्यांना पाठवलेली आहे सगळी पानं आणि पुराव्याची पानं पाठवलेली आहेत. आता हे मंत्री महोदयांनी असत्य काय बोललं वाघनखाच्या बाबतीतलं तेवढं मी तुम्हाला सांगतो, बाकीचे सुद्धा विषय आहेत ते तुम्ही आपण नंतर घेऊ. त्यांनी सांगितलं की वाघनखाची जी डबी आहे, व्हिक्टर अल्बर्ट म्युझियम मधली जी वाघनख ते आणायला लागलेली आहेत त्याची डबी अठराशे पंचवीस ला तयार झाली असं त्यांनी त्यांच्या विधानामध्ये म्हटलेलं आहे. ही ती डबी आहे, ही अठराशे पंचवीस ला तयार झाली असं त्यांनी म्हटलंय. मुळात वाघनखच वाघनखच दिली गेली ती अठराशे सव्वीस ला एल्फिन्स्टनला दिली गेली, तीच वाघनख ही आहेत का याच्याविषयी शंका आहे. आणि दिली सव्वीस ला आणि पंचवीस ला कशी डबी तयार झाली हे या मंत्री महोदय काय तिथं म्हणजे वेगळ्याच पद्धतीनं बोलतात की त्यांना आता तो प्रश्न आपण विचारला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी कुठलेही पुरावे न सांगता त्यांनी दंडी कुरिअर आणि पियर्सन्स विकलीतले अठराशे पंच्याहत्तरच्या नंतरचे काही रेफरन्स दिले की तिथं ती वाघनख एक्झिबिशनला होती आणि मग ती तिथं ठेवली गेली. आता आणण्यात येणारी वाघनख मुळात हे जे पत्र आहे व्हिक्टर अल्बर्ट म्युझियमचं हे पत्र आहे, ह्याच्यामध्ये त्यांनी अगदी स्पष्ट म्हटलंय, तुम्हाला मी वाचून दाखवतो, ते मंत्री महोदयांनी सुद्धा बघायला पाहिजे. इन म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर ला Adrian Grant Duff gave the tiger claws, museum number आहे त्यांचा दिलाय त्यांनी, I S point तेहतीस अँड एक एकोणीसशे एकाहत्तर अँड अ क्लोलेबल म्हणजे टू the V, म्हणजे ती डबी सुद्धा अठराशे एकाहत्तर ला ते म्युझियम मध्ये गेले. हे मंत्री महोदय अठराशे पंचवीस ला कधी बघायला गेले कोणास ठाऊक. आणि जे दंडी कुरिअर आणि पियर्सन विकलीचे जे अठराशेच्या एकोणीसशेच्या अगोदरच्या दरम्यानचे पुरावे देतात, वाघनख जर एकोणीसशे एकाहत्तर ला ते संग्रहालयाला मिळाले असतील, तीच वाघनख तुम्ही आणणार असतील तर जुने कुठले तर कसले सुद्धा रेफरन्स देऊन वर्तमानपत्रीय पुराव्याच्या आधारावर विधान भवनासारख्या महत्वाच्या ठिकाणी धडधडीत खोटं कसं काय बोलू शकतात? कोल्हापूरच्या शाहू जन्मस्थळावर ही वाघनख ते ठेवणार आहे.
आता तुम्ही सगळ्यांनी बघितलंय शाहू जन्मस्थळ जागा कुठं आहे? वाघ सात कोटी रुपये खर्च करण्या एवढी जागा कुठं आहे आणि एवढी शस्त्र सात कोटी एका खोलीमध्ये, तुम्ही चाळीस बाय पन्नासच्या एका खोलीमध्ये सात कोटी रुपये एवढे काय खर्च करणार आहात? जी आर आहे, मी पण नाही बोलत, मी कुठलंही माझ्या मनाचं नाही बोललेलो. शासनानं जे जी आर काढलेला आहे त्या जी आरच्या आधारावर बोलतोय आणि नुसता जी आर काढून थांबलेलं नाही, एका कंपनीला वर्क ऑर्डर दिलेली आहे, त्या कंपनीचं सुद्धा नाव आहे, वर्क ऑर्डर दिलेलं आहे, जी आर आहे. खरं तर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आपले सांस्कृतिक मंत्री जर शिवाजी महाराजांच्या बाबतीत धडा धडधडीत खोटं असत्य सांगत असतील तर त्याचा पहिल्यांदा विचार करावा आणि शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला त्यांनी फसवू नये, खोटी गोष्ट तोतया गोष्ट आणून दाखवून फसवू नये. कारण इतिहासात असे तोतये अनेक निर्माण झालेले होते व्यक्तींचे, आता वाघनखांचे तोतया ते आणायला लागलेत आणि लोकांच्या माथ्यावर ते मारा लागले. पण महाराष्ट्राचं शिवभक्त समाजमन हे सजग आहे, ते त्यांच्या या गोष्टीला स्वतःच्या कृतीतून उत्तर देतील.